नमस्कार मैत्रिणींनो, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ही पफ बाही दाखवणार आहे. छोटी फुगाबाही आहे किंवा पफ बाही म्हणतात तिला. तर ही कशा प्रकारे घ्यायची आणि हिची cutting कशी करायची हे मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवणार आहे. काही काही काय करतात माहिती आहे का, सरळ कपडा कट करतात आणि सरळ कपडा कट केला की मग ह्याचा ना अश-, अशा प्रकारे फुगा येत नाही. हा जसा फुगा आहे तसा फुगा येत नाही. तर तो फुगा येण्यासाठी काय करावं लागतं, cutting कशी करावी लागते, तर ती आज मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर याला कपडा वगैरे किती लागतो तेही मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आता आपण काय करूयात, सुरुवात करूयात.
बघा, आता ही पूर्ण बाही मी cutting करून अस्तरासोबत जोडलेली आहे. तर मी हिची तुम्हाला cutting कशी केली ते दाखवते. तर आता आपल्या बाहीसारखी बाही मी ही तीन इंचाची तयार केली होती आणि उंची हिची दीड इंच वाढून मी साडेचार इंचाची पूर्ण तयार केली. आणि जेवढा कापडामध्ये कपडा निघतो तेवढी याची आपल्याला रुंदी घ्यायची आहे. तर पूर्ण बावीस इंच रुंदी निघाली. आता काय केलं, मी मध्य काढून घेतला आणि मध्यच्या बाजूला आपल्याला चार चार अशा प्लेट टाकायच्या आहेत. तर प्लेट टाकते वेळेस एकदम छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या, पण भरून प्लेट टाकायच्या, अशा मोकळ्या मोकळ्या प्लेट टाकायच्या नाही. बघा आता मी फक्त पाच प्लेट टाकलेले आहेत. जेवढा आपण दीड इंचाचा भाग वाढून घेतलेला होता ना तेवढ्याच प्लेट टाकलेल्या आहेत आणि तेवढ्याच प्लेट आता समोर पण टाकून घ्यायच्या आहेत आणि एकसारख्या टाकून घ्यायच्या, म्हणजे भरून टाकून घ्यायच्या अर्धा इंचाचा कपडा आतमध्ये दुमडून. बस एवढाच भाग आपल्याला ह्या पफसाठी करावा लागतो, जास्त प्लेट टाकण्याच्या गरज नाही आहे. त्यानंतर आता हे काठ मी सरळ जोडून घेते. आता एक काठ उरलेला आपण कट करून घेऊयात. त्यानंतर आतल्या साईडला आता हे काठ आपल्याला असा दुमडून घ्यायचा आहे. तर इथं थोडासा कपडा नकळत दुमडून घेते मी, कारण मग थोडासा जर कपडा दुमडून घेतला तर असा तिरकस वगैरे होत नाही आणि सरळ पण चपटा होत नाही. झाली आता आपली ही पफ बाही, पूर्ण पफ बाही तयार झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की.